महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा जर तुम्ही जून आणि जुलै महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. कारण लाडकी बहीण योजनेसाठी ज्या मागच्या महिन्यामध्ये प्रक्रिया सुरू करण्यात आलेली होती, चौकशी जी होणार होती, त्या चौकशी दरम्यान महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी स्वतः घोषणा केली आहे की या प्रक्रियामध्ये दोन हजार दोनशे एकोणनव्वद महिलांना आता वडकले आहेत. म्हणजे लाडकी बहीण योजनेपासून आता अशा बहिणी सापडल्या आहेत की त्यांना लाडकी बहीण योजनेपासून कायमस्वरूपी त्यांची योजना आता बंद करण्यात आलेली आहे. बघा, ही जी चौकशी आता सुरू झालेली आहे, तुमच्या घरी येऊन ही सर्व काही चौकशी झालेली आहे, डॉक्युमेंटच्या माध्यमातून चौकशी चालू आहे आणि ही चौकशी फक्त इथंच थांबलेली नाही, तर ही चौकशी अजूनही सुरूच राहणार आहे. बघा, या योजनेचा लाभ कोणाला दिला आहे? गोरगरीब महिलांना दिलेला आहे. तर या चौकशी दरम्यान दोन हजार दोनशे एकोणनव्वद महिला म्हणजे आज याच योजनेपासून म्हणजे आता कायमस्वरूपी त्यांना वडकण्यात आलेलं आहे. त्यांना आता जून महिन्याचा हप्ता, जुलै महिन्याचा हप्ता आणि यापुढे येणारा एकही हप्ता त्यांच्या बँक अकाउंटला जमा होणार नाही. आणि त्यासोबतच एक चौकशी सुद्धा त्यांच्यावर कडक चौकशी होणार आहे. जर त्यामध्ये काही त्यांना आढळून आलं तर मागील पैसे सुद्धा त्यांच्याकडनं वसूल केले जाईल. आणि त्यासोबतच जर असं कोणी असेल की पुरुषांनी महिलांच्या नावावर फॉर्म भरला असेल, अशा कोणी जर या दोन हजार दोनशे एकोणनव्वद महिलांपैकी ज्यांनी फॉर्म भरलेला आहे यामध्ये आढळून आला तर त्यांच्यावर कारवाई सुद्धा होणार आहे. आता कोणत्या या महिला आहेत यांची नावं सुद्धा जाहीर करण्यात आली आहे, त्यांची नावं सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. कदाचित तुमचं सुद्धा नाव आलं असेल, जर आलं असेल तर तुम्ही काय करू शकता ती सुद्धा माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि जुलै आणि ऑगस्टचा हप्ता आता कसं सुरू होणार आहे हे लवकरात लवकर तुम्हाला मी माहिती देतो. Ladki Bahin Yojana day beneficial discontinue for, बघा इथं काय आले माहिती की इंग्लिशमध्ये दिले आहे की दोन हजार दोनशे एकोणनव्वद ज्या वुमन म्हणजे महिला आहेत ना त्यांना काढण्यात आलं आहे. कारण महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या ज्या महिला आहेत त्यामधून दोन हजार दोनशे एकोणनव्वद महिलांना वळगले आहे. बघा, हीच माहिती आलेली आहे खाली. योजनेतून आता कायमस्वरूपी वळ वळखण्यासाठी या महिला सरकारी कर्मचारी होत्या. बघा, कोण होत्या या महिला? सरकारी कर्मचारी. आता तुम्हाला माहिती आहे ladki bahin yojana ही फक्त गोरगरीब महिलांसाठी आहे. शासनाने स्पष्टपणे माहिती दिलेली आहे की महिला फक्त गोरगरीब महिला असतील त्यांनाच लाभ दिला जाईल ladki bahin yojana. आणि या ज्या आता महिला सापडलेल्या आहेत की या सरकारी कर्मचारी महिला आहेत, यामधून काही महिला सरकारी कर्मचारी आहेत तर काही महिला डॉक्युमेंटमध्ये त्यांना छाननीमध्ये बघा इथं त्यांची लाडकी बहीण योजनेसाठी आता छाननी लाभार्थी महिलांची अपात्र झाल्यामुळे त्यांना आता कायमस्वरूपी काढले आहे, अशी माहिती महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे मॅडम यांनी लेखी उत्तर दिले आहे. बघा, यांनी कुठं लेखी उत्तर दिलेले आहे? विधानसभेत. बघा, यांची विधानसभेत सभा झाली, त्यामध्ये त्यांची लेखी उत्तर दिलेले आहेत. ज्या ज्या महिलांची नावं आहेत ते सर्व एक एक महिलांची नावं दोन हजार दोनशे एकोणनव्वद महिलांची नावं लेखी त्यांनी दिलेली आहे की एवढ्या महिला आता अपात्र झालेल्या आहेत. कारण कुठलीही प्रकारची गव्हर्नमेंट योजना असू द्या, त्यासाठी पक्क प्रूफ लागतं. ज्या पद्धतीने पैसे वाटप होतात डायरेक्ट तुमच्या अकाउंटला पैसे येतात असं नाही. कुठल्याही प्रकारची योजना असू द्या, जर तुमच्या अकाउंटला पैसे येत असतील तर तुम्ही गव्हर्नमेंट स्कीमचा फायदा उचलत आहेत, गव्हर्नमेंट स्कीमचा तुम्हाला फायदा होतोय, हे चांगली गोष्ट आहे. पण यामध्ये असणारे प्रूफ, तुमचं डॉक्युमेंट, तुम्ही काय करता, कुठल्या जॉबवर आहेत, सरकारी नोकरीवर तर नाही ना, तुमना तुम्ही आयकर विभाग तर नाही भरलेला आहे ना, तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेता, तुमचं वार्षिक उत्पन्न किती आहे, हे सर्व काही त्यांनी घोषणा केलेली आहे. असं नाही की डायरेक्ट केलेलं आहे केलं आहे कोणी बघत नाही बघत असं नाही. हे होतं एकदम प्रॉपरली चेकिंग होतं. आता हे जे महिला जे आढळून आले दोन हजार दोनशे एकोणनव्वद महिला जे आता आढळून आलेल्या आहेत यांच्यावर फक्त आता यांचा लाभ बंद होणार नाही, तर यांच्यावर थोडी कारवाई सुद्धा होऊ शकतं. कारण यामध्ये सरकारी कर्मचारी महिला आहेत तर यांची नोकरी सुद्धा जाऊ शकतं. हे सुद्धा एक मोठं त्यांच्यावर धक्कादायक बातमी आलेली आहे. म्हणून जर तुम्ही कोणी असं काही फॉर्म भरला असेल, कदाचित तुम्ही पुरुषांनी महिलांच्या नावावर फॉर्म भरला असेल, डॉक्युमेंट डुप्लिकेट तुम्ही जमा केलं असेल तर तुम्ही तात्काळ ते मागे घेणं महत्त्वाचं आहे. कारण जर एकदाची चौकशी सुरू झाली तर तुम्हाला यापुढे योजनेचा लाभसुद्धा मिळणार नाही. चौकशी दरम्यान जर तुम्ही सापडले तर तुम्हाला त्यापासून कायमस्वरूपी मोठी सजासुद्धा होऊ शकते. आता काय आलेली माहिती, ladki bahin yojana जुलैमध्ये दोन हजार चोवीसमध्ये सरकारने नोव्हेंबर दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूकपूर्वी सुरू केलेली आहे. बघा, ज्यावेळेस दोन हजार चोवीसच्या विधानसभा योजना सुरू होती त्यावेळेस ही योजना आणली आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकारने एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याच्या आर्थिक मदत दिलेली आहे. बघा, आपण जी बातमी पाहतो की महिलांना पंधराशे रुपये येणार आहे, आता पुढच्या महिन्यापासून एकवीसशे रुपये येणार, चार हजार दोनशे रुपये येणार, हे ज्या बातम्या असतात ना या बातम्यांमध्ये फारसा फरक नसतो. कारण सरकारी जी योजना असते ना यामध्ये जर काही बदल झाला ना, एक आर्टिकल येतो. बघा, एक आर्टिकल येतो, त्या आर्टिकलमध्ये आपल्याला दिसून येतं की सरकारने आता पंधराशेचे एकवीसशे रुपये केलेलं आहे, एकवीसशेचे तीन हजार रुपये केलेलं आहे, या आर्टिकलमध्ये आपल्याला दिसून येणार आहे. पण या आर्टिकलमध्ये आपल्याला काय दिसतंय की पंधराशे रुपये प्रमाणे आर्थिक मदत केली जाते. आर्थिक मदत म्हणजे प्रत्येक बहिणींना पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटला जमा होतात. ही आर्थिक मदत पंधराशे रुपये आहे. यामध्ये काही एकवीसशे रुपये अजून झालेलं नाही. दोन हजार चोवीसमध्ये योजना सुरू आहे, आता दोन हजार पंचवीस सुरू आहे. दोन हजार सव्वीसमध्ये जर सुरू झालं ती गोष्ट वेगळी आहे. ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे. ठीक आहे. आता मे महिन्यात आदितीताई तटकरे मॅडम यांनी पहिल्यांदा स्पष्ट केले होतं. बघा, आता ज्या महिला अपात्र ठरलेल्या आहेत त्यांच्यासाठी ज्या बहिणी आहेत यांना मे महिन्यामध्ये स्पष्ट केलं होतं की चालू पडताळणी आता प्रक्रिया ladki bahin yojana दोन हजार दोनशेहून अधिक सरकारी कर्मचारी महिला अपात्र लाभार्थी म्हणून आढळून आलेले आहेत. त्यांनी मेमध्ये स्पष्ट केलं होतं, पण त्यावर पूर्णपणे चौकशी केली तरच त्यांना काढण्यात आलं, डायरेक्ट त्यांच्यावर कारवाई केली नाही. दरम्यान राज्य सरकारकडून इतर अपात्र महिलांना लाडकी बहीण योजनेतून वगळण्यासाठी आणि लाभ वितरण प्रक्रिया सुनिश्चित करण्यासाठी आणखी चौकशी सुरू आहे. बघा, आता ही चौकशी इथंच संपलेली नाही, ही चौकशी आणखीन सुरू आहे. हे फक्त दोन हजार दोनशे महिला या योजनेपासून अपात्र ठरले म्हणजे आता चौकशी बंद झाली असं नाही, आता आणखी चौकशी सुरूच राहील. ही चौकशी आता काही बंद होणार नाही जोपर्यंत तुमच्या घरी येऊन ही चौकशी होत नाही. कोणकोणती चौकशी असतं, ही चौकशी कशा पद्धतीने होतं मी तुम्हाला आधीच व्हिडिओ म्हणून तुमच्याकडे दिलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही इथं पाहू शकता. वाटल्यास तर तुम्हाला आय बटनला मी टाकून देईल, त्या आय बटनला क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता की लाडकी बहीण योजनेसाठी प्रक्रिया कशा पद्धतीने सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे जवळपास या योजनेचा लाभ कोणाला दिलेला आहे, गोरगरीब महिलांना दिलेला आहे आणि त्यांनी पाच वस्तूची चेकिंग सुरू केलेली आहे. आता पाच वस्तू कोणत्या आहेत ते जर पाहायचं असेल तर तुम्ही आय बटनला पाहू शकता, नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओचे लिंक आहे, त्या व्हिडिओला पाहून तुम्ही अंदाज लावू शकता की कोणत्या बहिणी या योजनेपासून अपात्र ठरू शकता. अशा पद्धतीने बहिणी आता अपात्र ठरलेल्या आहेत. आता जून महिन्याचा हप्ता बघा, जून महिन्याचा हप्ता आता कधी वाटप होणार आहे याची सुद्धा माहिती आलेली आहे. भरपूर महिला आता वाट पाहत आहे की जून महिन्याचा हप्ता आला नाही, जुलै सुरू झालेला आहे. तर बघा, आता जून महिन्याचा हप्ता तुम्हाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये सुरू करण्यात येणार आहे आणि दहा तारखे दहा जुलैपर्यंत तुमच्या सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. यावर काही आता जोर जबरदस्ती नाही. आता दहा तारखेच्या दरम्यान तुमच्या खात्यात पैसे जमा होतील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये सुरू होणार आहे आणि दोन तीन दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप कंप्लीट होणार आहे. कुठल्याही प्रकारचे आता यावर अपडेट आलेले नाही. जसंही अपडेट येईल तुम्हाला लवकरात लवकर माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करू. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.